नमस्कार, मी संयोगिता आणि आपण पाहत आहात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. पाहूया आजची विशेष बातमी.
महिला व मुलींसाठी राधेकृष्ण फिटनेस सेंटर लाभदायक ठरणार, डॉक्टर सुभाष लोहिया. फिटनेस सेंटर ही काळाची गरज झाली आहे, डॉक्टर निलेश गट्टाणी. कैलास चनखोरे यांनीही दिल्या राधेकृष्ण फिटनेस सेंटरला शुभेच्छा. आपण पाहतात विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली यांनी दिलेल्या माहितीनुसार मेहकर येथे स्नेहा ठोकळ यांनी मेहकर शहरातील व मेहकर पंचक्रोशीतील महिला व मुलींसाठी राधेकृष्ण फिटनेस सेंटर दहा एप्रिलपासून सुरू केलं आहे. शिवाजीनगर या ठिकाणी हे सेंटर सुरू करण्यात आलं आहे. मेहकर शहरातील व पंचक्रोशीतील मुली व महिलांसाठी राधेकृष्ण फिटनेस सेंटर हे लाभदायक ठरणार असून अलीकडच्या काळामध्ये विविध आजाराने अनेक महिला व मुली त्रस्त असतात. अशा वेळेस शारीरिक दृष्टिकोनातून आपण नेहमी सुदृढ राहिलं पाहिजे. काही आजार किंवा शारीरिक दुखापत असल्यास राधेकृष्ण फिटनेस सेंटरचा महिला व मुलींना चांगला फायदा होणार असल्याने महिला व मुलींनी या फिटनेस सेंटरचा लाभ घ्यावा, असं आवाहन डॉक्टर सुभाष लोहिया यांनी केलं आहे. यावेळी डॉक्टर सुभाष लोहिया, डॉक्टर निलेश गट्टाणी, सामाजिक कार्यकर्ते व व्यापारी कैलास चनखोरे, विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे मुख्य संपादक उद्धव फंगाळ माऊली आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी डॉक्टर निलेश गट्टाणी यांनी सांगितलं की अलीकडच्या काळामध्ये आजाराचे प्रमाण जास्त वाढलं आहे. वयोवृद्धांमध्ये शारीरिक आजाराचे प्रमाण सुद्धा अधिक दिसून येत आहे. त्या दृष्टिकोनातून स्नेहा ठोकळ यांनी सुरू केलेले फिटनेस सेंटर हे महिला व मुलींसाठी लाभदायक ठरणार असून फिटनेस सेंटर हे काळाची गरज असल्याचे डॉक्टर निलेश गट्टाणी यांनी सांगितलं. यावेळी सामाजिक कार्यकर्ते कैलास चनखोरे यांनी फिटनेस सेंटरला शुभेच्छा दिल्या असून याचा आपल्या परिसरात महिला व मुलींना चांगला फायदा होणार असून एक वेळेस या सेंटरला भेट देऊन लाभ घेण्याचं आवाहन कैलास चनखोरे यांनी केलं आहे.
या निलेश बाबू आप
दीदी वरती बघ. इकडे इकडे.
या ना तुम्ही पण या. या ना तिकडे.
सर.
जायचं? तू ये समोर ये. ये इकडे समोर ये. ये ना समोर ये बेटा, ये.
गजानन महाराज की जय.
डॉक्टर साहेब
हां, ये ये.
येतोय. डॉक्टर सुभाषजी लोहिया साहेब आहेत आपल्यासोबत. आज राधाकृष्ण फिटनेस सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे, काय सांगाल याबद्दल?
सर्वप्रथम आज राधाकृष्णा फिटनेस सेंटरचं उद्घाटन झालेलं आहे. त्यांचे संचालिका माझी मुलगी स्नेहा पाटील ठोकळ हिच्या नेतृत्वाखाली झालेलं आहे, मार्गदर्शनाखाली झालेलं आहे. तिचं मी अभिनंदन करतो की आज महिला ही स्वतः सक्षम बनत आहे, स्वतःच्या पायावर उभं राहून काहीतरी वेगळं करण्याची क्षमता निर्माण करत आहे. आजपर्यंत आपण ऐकत होतो की पुरुष युग पुरुष युग, परंतु आता आपण जर सोशल मीडियावर पाहिलं, सर्व ठिकाणी पाहिलं तर महिला युग आलेला आहे आणि त्याची सुरुवात झालेली आहे. मुलींनी स्वतः नेतृत्व करून स्वतः काहीतरी कार्य करावं, व्यवसाय सुरू करावा आणि तो देखील समाजाच्या हिताचा. आज स्नेहानं जो एक सुरू केलेला आहे फिटनेस सेंटर, हे महिलांसाठी आहे, यु युवतीसाठी आहे की खरोखर आज आपण पाहत आहोत की दिवसभर म्हणजे पिझ्झा, बर्गर अशा विविध प्रकारच्या गोष्टी खाऊन व्यायामाचा, आहाराचा नियोजन असताना स्लिमपणा राहिलेला नाही आहे, शरीर वाढत चाललेलं आहे, दिवसेंदिवस आरोग्य वाढत चाललेलं आहे आणि लहान लहान मुलांना देखील अटॅक येत आहेत, विविध प्रकारचे आजार निर्माण होत आहेत. अशा वेळेस समाजामध्ये जागृती करून आपल्या फिटनेसकडे लक्ष दिलं गेलं पाहिजे आणि लोकांच्या परमार्थामध्ये आपला स्वार्थ घडला पाहिजे, ही उदात्त भावना ठेवून स्नेहानं हा जो राधेकृष्णा फिटनेस सेंटर सुरू केलेला आहे. असं सामाजिक कार्य हे फार खडतर असतं, त्याच्यामध्ये फार वेळ लागत असतो, पण तरी देखील तिनं तो निवडलेला आहे. याच्यामध्ये शॉर्टकट नाही आहे. यामध्ये लोकांना जमा करणं, त्यांना आरोग्याबद्दल माहिती सांगणं हे सोपं काम नाही आहे, कारण की चांगल्या गोष्टीची प्रसिद्धी व्हायला वेळ लागत असते. चांगली गोष्ट नसली त्याची प्रसिद्धी फार लवकर होत असते. तरी देखील स्नेहानी आणि ठोकळ परिवारांनी हे एक चांगला कार्यक्रम घेतलेला आहे. त्यांना मी माझ्या वैयक्तिक लोहिया परिवाराच्या वतीने, महेश परिवाराच्या वतीने आणि आपण सर्वांच्या वतीने शुभेच्छा देतो. जय हिंद, जय भारत.
डॉक्टर निलेश भाऊ गट्टाणे आहेत आपल्यासोबत. डॉक्टर साहेब, काय सांगाल या फिटनेस सेंटरबद्दल?
नाही, फिटनेस सेंटर तर खूप छान, म्हणजे संकल्पनाच खूप चांगली आहे. स्नेहानी हा पायंडा इथे टाकला मेहकर शहरामध्ये, की एक अ, मुलगी अ, एक fitness member Zumba dance class इथे चालवते आणि त्यानिमित्ताने बाकीच्या ज्या महिला आहेत, ज्या घरामध्ये थांबलेल्या आहेत, त्यांना घराबाहेर काढून त्यांना फिटनेस वगैरे अ, फिटनेसच्या अ, साठी जागृत करते आणि त्यांना फिट राहण्यासाठी प्रेरित करते. ही खूप चांगली गोष्ट आहे. मी स्नेहाच्या सोबत ठोकळ मामांना आणि त्यांच्या परिवारांना शुभेच्छा देईन, कारण त्यांनी हिंमत दिली एक मुलीला की तू कर, तुझं एकटाच फिटनेस सेंटर इथे चालव मेहकरसारख्या शहरामध्ये. त्यांचं परिवाराला सुद्धा मी अभिनंदन करतो आणि स्नेहाला पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
कैलास भाऊ चनखोरे आहेत आपल्यासोबत. काय सांगाल कैलास भाऊ?
मेहकर शहरामध्ये राधेकृष्ण फिटनेस सेंटरच्या माध्यमातून महिलांना स्वतःच्या आरोग्याची काळजी घेण्याची एक संधी आलेली आहे. ती संधी मेहकरातल्या महिलांनी घ्यावी आणि माझ्या चनखोरी परिवाराबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो.
स्नेहल ठोकळ मॅडम आहेत आपल्यासोबत, त्या संचालिका आहेत या फिटनेस सेंटरच्या. काय सांगाल या फिटनेस सेंटरबद्दल?
फिटनेस आजकाल गरज आहे आपल्याला फिट राहण्यासाठी आणि प्रत्येक महिलाने पुरुषाने केलंच पाहिजे. स्वतःसाठी एक तास तरी वेळ दिलाच पाहिजे सकाळी.
आपल्या इथं सुविधा काय मिळणार आहे? वेळ काय राहणार आहे? काही सुट्टी वगैरे काही असं सुविधा काही आहे का?
नाही, सुट्टी नसणार आहे.
बरं,
मॉर्निंगची बॅच आहे आणि एक इव्हिनिंगची आहे.
ठीक आहे.
बातमी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब मात्र नक्की करा.